भुसावळ मधील सेंट अलायसिस शाळेच्या धार्मिक वादाबद्दल हिंदू संघटनेचा भव्य मोर्चा संपन्न. भुसावळ येथील सेंट अलायसिस शाळेमध्ये घडलेल्या प्रकाराबाबत सकल हिंदू संघटनातर्फे वसंत टॉकीजपासून मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रांत अधिकारी जितेंद्र पाटील यांना मागणीच निवेदन देण्यात आले आहे. घडलेल्या गैरप्रकाराबाबत संस्था चालकांचा निषेध करण्यात आला असून या ठिकाणी झालेल्या चुकीच्या घटनेबाबत चौकशी करून संबंधितावर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी एकत्रित मागणी करण्यात आली आहे. यावेळी हिंदू समाजातील विविध संघटनेतील पदाधिकारी तसेच साधू समाजातील संत महंत उपस्थित होते. मोर्चाचे नेतृत्व प्रमोद सावकारे, युवराज लोणारी, दीपक धांडे व साधू संतांनी केले आहे. यावेळी प्रश्न उपस्थित केला की दीड ते दोन तास मुलींना अशा धार्मिक ठिकाणी नेणे योग्य नाही. या शाळेवर त्वरित कारवाई करावी व यापुढे अशा घटना घडू नये यासाठी शाळेला सात ताकीद देण्यात यावी. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
समाजातर्फे आज आम्ही प्रांताधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदन देण्याचं कारण असं की आमच्या भुसावळमध्ये सेंट अलॉयसिस नावाची शाळा आहे. त्या शाळांचा जो एकतर्फी कारभार सुरू आहे त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही सगळे संत समाज, सकल हिंदू समाज, आम्ही सगळ्यांनी इथं निवेदन साहेबांना दिलं आहे. त्यांनी ज्या प्रकारे एकतर्फी निर्णय घेतला आहे की हिंदू मुलांना टार्गेट करायचं, हिंदू मुलांच्या बरोबर चांगला व्यवहार करायचा नाही, असं त्यांनी जे काही निर्णय घेतले ते अतिशय चुकीचे आहे, निंदनीय आहे. आम्ही सगळं त्याचा निषेध करतो आणि निषेध केल्यानंतर सगळ्यांनीही याच्यावर आम्ही प्रांताधिकारी साहेबांना पण सगळ्या प्रशासनांना, सगळं हिंदू समाज व संत समाजातर्फे आम्ही निवेदन करतो की लवकरात लवकर याच्यावर कठोर कारवाई करावी.
मध्ये घडून आलं की ज्या मदरशामध्ये मुस्लिम महिलांना प्रवेश नसतो, परंतु हिंदू मुलींना, महिलांना तिथं जबरदस्ती नेल्या जातं, जबरदस्ती त्यांच्या मजहबचे धडे शिकवले जातात, त्यांची पुस्तकं वाटली जातात. परंतु जेव्हा त्यांना मंदिरात नेलं जातं, मंदिरात म्हटलं असा असा काहीच प्रकार घडून येत नाही. हे साफ साफ हे दिसून येतं आणि हे आजचं नाही, हे गेल्या काही दिवसांपासून गे बऱ्याच लोकांचे अनुभव आहे की तिथं टिक्का लावू देत नाहीत, तिथं रक्षाबंधनची ते राखी बांधू देत नाही. मग नेमकं तुम्हाला जर आमचा सिव्हिल कोड चालत नाही, जर आमचे तुम्हाला गोष्टी चालत नाही, परंतु तुमचे जे शिक्षक आहेत ते मात्र तुमच्या चर्चच्या जो सिव्हिल कोड असतो त्यामध्ये मात्र येतात, तुमचं तुम्हाला खपवून घेतं, मग आमचं का नाही? म्हणून या शाळेचा हा निषेध झालाच पाहिजे. आणि निषेध करण्यासाठी महाराजजींनी सांगितलं की तिथून ॲडमिशन काढून घ्या, निषेध करायची गरज नाही, ॲडमिशन काढून घेतली की बॉयकॉट करायची गरज नाही, बॉयकॉट आपोआप होतो. धन्यवाद.